गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre vlogवर. आत्ताच जस्ट उठलोय, अंघोळ पण नाही केले आणि चाललं आता जरा नाश्ता घ्यायला. चला, आणि आज गुरुवार आहे, सो आपल्याला जायचं आहे कुठे माहीत आहे, मठात जाईन नंतरला फ्रेश होऊन. गाडी बघा एकदम घाण झाले. तर चला निघतो आता नाश्ता आणायला. आता निघालो कामोठ्याला. आज किती दिवसांनी येणेच चालू होतोय. चला आता आता निघतो, मग तिकडे गेल्यावरच चालू करतो ब्लॉग. चला जस्ट आलो कामोठ्यात, पण मला परत जायचं आहे घरी आणि परत संध्याकाळी जाऊन परत कामोठ्यात यायचं आहे. चला बघूया कसं होतंय. तर आलो, एवढी शांतता आहे ना, लय शांतता आहे. हे बघा काय गाड्या नाहीत काय नाही, बिल्डिंग मस्त आहेत, पण आपल्याला सवय झाली गर्दीमध्ये राहायची आता, म्हणून तर आता रिकाम्या ठिकाण म्हणजे जिथं गर्दी नसेल तिथं गेलं जरा वेगळाच वाटतं. जस्ट आलोय घरी, आता परत जायचं हिरानंदानीला. तर चला जातो, जरा नाश्ता करतो आणि बघू काय होतंय. साडेसहा वाजले, आत्ता जस्ट आलो घरातून बाहेर. बघू आता कुठं जातोय. गाडी चालवायचं पण लय कंटाळा आलाय. बघू कुठं जायचं झालं त्या ब्लॉग तर बनवीन. पेट्रोल बघा कसं चेक करायला लागतं, बेकार दिवस आलेत. थांबा दाखवतो. हाय, दुनिया फिरल एवढा पेट्रोल आहे. चला जातो. किती पण कंटाळा आला ना की मी मागच्या साईडला रोड आहे, एकदम मस्त वाटतं त्या साईडला आल्यावर, त्या साईडला येऊन राऊंड मारत बसतो. किती दिवस ट्राय करतोय मिनी ब्लॉग चालू करायचे चालू करायचे, पण काय काय होतच नाही आहे. तर बघू उद्या जर मी जाणार आहे बाहेर तेव्हा जर मिनी ब्लॉग कसा होतोय आधी मी चेक करणार, म्हणजे त्याच्यावर मग चालूच ठेवीन मिनी ब्लॉग डेलीचे. चला आता पण डेली ब्लॉग पण नाही येत आहेत. तसा आता युट्यूबवर आता किती नाईन्टी नाईन का कितीतरी व्हिडिओ झाले. बघू जर डेली ब्लॉग जर टाकायला भेटले आणि मी टाकतच राहणार आहे, पण त्याप्रमाणे कंटेंट भेटत नाही म्हणून जरा थांबलोय. तर हा महिना जरा रिलॅक्स असणार आहे. तर चला बघू पुढचा महिना कसा आहे ते आपला. चला आता राऊंड मारायला आले तो जरा राऊंडच मारतो, जरा एक मोठी फेरी मारतो आणि मग नंतर जातो परत आपल्या इथे ग्राउंडला, गरपूरच्या ग्राउंडला. चला आत्ता जेवून आलोय जस्ट, बोललो जातो राऊंड मारायला. पाय पण त्या लय दुखतात बेकार, तरी पण राऊंड मारतोय. गाडी घेऊन नाही आलो, गाडी घेऊन बघीन नंतरला जाईन. मला रात्रीचं वातावरण दाखवतो थोड्या टायमाने, थांबा जरा अजून लेट होऊ दे. तो बघा कसं शांत वातावरण असतं. चला आता जरा बसतो जाऊन आपल्या एरियात. आज जागा चेंज केली, आज दुसऱ्या जागेत बसलोय. बघतो इथं बसून कसं वाटतंय. इकडे बघा, आमच्या सोसायटीच्या बाहेरचं वातावरण बघा कसं रात्रीचं असतो. हे बघा ही सोसायटीचा गेट आमचा, ही दुसरी सोसायटी ह्या साईडला.
विषय सोसायटी. चला जरा बसतो आणि जातो मग. आता मी मगाशी बोललेलो नाईटचं दाखवतो सगळा, पण आता गाडी पण आतमध्ये लावले, मग जाता येणार नाही दुसऱ्या साईडला. चला चला आता चाललो घरी मी पण. तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो. तुम्ही हा ब्लॉग रात्री बघत असाल तर झोपा, दुपारी बघत असाल तर कंटिन्यू बघत राहा. आईच्या गावात झाडाला. चला मी जातो, लय कंटाळा आलाय. आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भावाला सपोर्ट करा तुमच्या. हां भाव अजून चांगले चांगले ब्लॉग. आणि चला बाय, जातो घरी.